आम्ही आलोय मंदिरात, टिटवाळा गणेश मंदिरमध्ये. काय करा, लाईनीमध्ये उभे आता. काय बोलायचंय विहान?
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हे बाबू, हाय. हे किती छान बाळ आहे बघा. अरे बापरे.
काय रे?
हे बाबू.
तिकडे बघ, इकडे मागे.
रुसले ते, रुसले रुसले. ये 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 ये. चला. ओके, हे झालं आमचं दर्शन. आता हे पाठीमागे मंदिर बघू शकता. आम्ही आता निघतोय घरी. छान आहे मंदिर आतमधून पण. हो विहान, काय बोलतो तू? इकडे बघ, माझ्याकडे बघ, इथे बघ. काय बोलायचं तुला? काय नाही बोलायचं. आता चाललो आम्ही घरी. दर्शन छान झालं आमचं.
घरी जाऊन तुम्हाला बोलेल.
घरी जाऊन बोलेल विहान बोलतोय. मस्त दर्शन झालं आज सकाळ सकाळ.
तुम्ही पण या इथे.
तुम्ही पण या सगळे मंदिरात पाय पडायला. तर आम्ही गुरुकृपा नाव आहे ना, हां, गुरुकृपा म्हणून आहे. मंदिराच्या पाठच्या साईडला आहे. तिथे मिसळपाव वगैरे छान भेटतो. आताच आम्ही खाल्ला. घरगुती आहे ना काका आपला? घरगुती वडे पण छान होते. सकाळी किती ते किती? सकाळी 8:30 ते दुपारी 2पर्यंत राहतात. छान टेस्ट होती मिसळला. आम्ही सगळ्यांनी खाल्ला. काका बनवतात पाटी. छान होती टेस्ट. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, माझ्या पाठी आहे. तुम्हाला दाखवतो असं. हे यांचं लोकेशन आहे इकडं. हे काका बनवतात. छान मिसळ होती पण, कोल्हापुरी टाईप मिसळ होती. मंदिराच्या आतल्या साईडला, इकडून आतमध्ये असं आलात ना तुम्ही, इथून पाठच्या साईडला तिकडे आहे. छान होती टेस्ट पण मिसळची. असं हॉटेल आहे यांचं. पाव पाहिजे तुला? एक सेकंड काका, एक पाव द्या ना. विहान चाललोय आता प्रॅक्टिसला, क्रिकेट प्रॅक्टिसला. हाय कर विहान. काल त्याने खाडा केला होता, झोपून गेला होता. दुपारी असते त्याची प्रॅक्टिस. हे दोन सायकल कोणाच्या आहेत रे?
एक माझी.
एक माहीची, एक तुझी आहे ना? अच्छा, जेवला नाही काय तू दुपारी?
हा.
मग बोट का खातोयस? अरे, लिफ्टचं काय झालं?
जेवलो का?
लिफ्ट का नाही येते वरती?
माहित नाही.
एक 13 वरती, एक 0 वरती अडकली.
त्याच्यामध्ये मधमाशी.
आली. कशामध्ये मधमाशी आहे? हा, नको ना बोट टाकू तोंडामध्ये.
मला सवय लागली आता लगेच.
नको, सवय नको, काय गरज नाही सवयीची.
त्याच्यामध्ये आहे.
हा.
त्याच्यामध्ये आहे मधमाशी.
कशामध्ये मधमाशी आहेत?
सगळ्यामध्ये.
आज काय प्रॅक्टिसचं कसं आहे, काय आहे?
जाऊन तर बघू.
काय गोंधळ आहे आज प्रॅक्टिसचा? जाऊन तर बघू.
रोज असणार मग तर तीच प्रॅक्टिस असणार, नाही तर दुसरी.
दुसरी कोणती?
माहित नाही जरा.
हा.
बघू नंतर.
कॅब कोणी घेतली रे तुला ही?
चप्पल यार तुम्ही.
आतून घेतली. आली का लिफ्ट?
हा.
चलो, चल चल चल, आली आली आली, चल, आली लिफ्ट. चला. झिरोचं बटन खराब झालंय का?
हे बघ ते पण.
असं ह्याचा 4चा टायमिंग आहे, 4 ते 6. 4 ते 6 मध्ये ह्याचं प्रॅक्टिस सेशन असतं. गाडी नाही चालत जायचं आता, इथं बाजूलाच आहे.
हा, मग तिथं बघतोय.
कुठे?
तिथं ग्राउंड मध्ये.
इथून पण जाऊ शकतो ना त्या खड्ड्यातून.
हा, मी जाऊ शकतो.
नको, चल, मी घेऊन जातो तुला.
गाडी.
थांब, गाडी काढतो, थांब. चल, आता हा चाललाय प्रॅक्टिसला. कुठे सर, कुठे आहेत तुझे? हा, कुठे आहेत सर?
तिथं.
चल, सरांकडे चल. हे आहे त्यांचं प्रॅक्टिसचं.
थांबा तर, मला बॅग ठेवायला जायचं.
कुठे चालला बॅग ठेवायला?
तिथं नंतर राऊंड मारायचं.
तुम्ही पण प्रॅक्टिस करता ना की मॅच खेळता? अच्छा, हे आहेत सर विहानचे. काय म्हणता? विहानचा ब्लॉग बनवतोय ना म्हणून. आपलं अथर्व ना?
अथर्व अकॅडमी.
अथर्व अकॅडमी म्हणून आहे टिटवाळा ईस्टला. हे पूर्ण त्यांचं प्रॅक्टिस सेशनचं आहे बनवलेलं. ठेवली बॅग? मी जातो, बाय. हा, मी घ्यायला येईल तुला परत.
बाय.
त्यांचा आता रनअप चालू होणार आहे. विहान, आता घरी आहे ना आमच्या, आज मंचुरियन भजी बनवलेले ते बघा. मस्त शेजवान चटणीसोबत आम्ही मंचुरियन भजी खातोय. चिनू, लावण्य, माही, माही बघ इकडे. दातपडकी माही आणि मी. आणि हा मस्त पाठचा नजारा, सनसेट ना, सनसेट व्ह्यू मजा घेत मस्तपैकी या टायमाला आम्ही मंचुरियन भजी खात बसलेलो. छान पावसाळ्यात तर अजून खूप छान वाटतं इकडे.
बट एक प्रॉब्लेममुळे इथे बसू नाही शकत.
मस्त वाटतं पावसाळ्यामध्ये पण. मस्त मंचुरियन भजी खात आम्ही बसलोय मजा घेत. कशी झाली मंचुरियन भजी लावण्या?
एकदम टेस्टी झाली आहे.
मम्मीने केलेली तुझ्या. छान ना? हे काय.
गाईस, तुम्हाला पण असा व्ह्यू आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा.
जर तुम्हाला पण असा व्ह्यू आवडतो तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुला काय बोलायचं आहे?
काय?
फक्त खायचं आहे.
हा.
विहान.
हा का? हा, माझा येतोय.
तुझं येतोय, येऊ दे, येऊ दे.